काठीच्या हातात मडके फोडण्याचा कार्यक्रम चालू होत आहे.
वाईस कपाळाव घ्यायचं, कपाळाव.
तर मंडळी, आज आम्ही आलो होतो आमच्या गावी. आता गावी येण्याचं खास कारण म्हणजे गणपती बाप्पा. तसं पाहायला गेलं तर गणपती बाप्पाचे आगमन हे शहराकडे काय आणि गावाकडे काय हे सारख्याच पद्धतीने होते, परंतु गावाकडची मज्जा ही जरा वेगळीच असते. त्यातीलच काही सुंदर क्षण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या आपल्या या नवीन व्हिडिओला. आज या ठिकाणी गणपती बाप्पाच्या निमित्ताने काही गेम्सचे आयोजन करण्यात आले होते. त्यातीलच एक गेम म्हणजे डोळ्याला रुमाल बांधून मडके फोडणे. आता आमच्याकडे मडके वगैरे काही नव्हते, त्यामुळे आम्ही इथे त्याऐवजी प्लॅस्टिकच्या बरणीचा वापर केला होता. आता प्लॅस्टिकची बरणी असो किंवा मडके असो ते महत्त्वाचं नाही, इथे महत्त्वाचा आहे तो म्हणजे आनंद. चला तर मग बोलण्यात वेळ घालवण्यापेक्षा आपल्या खेळाला सुरुवात करूयात ना.
जरा जवळ या.
एवढ्या लांब नाही.
मास मा एकाला बिन साईडला घे.
आजी कुणाच्या बेटा.
हे बा चालू झाला आहे खेळ. मडकी फोडण्याचा कार्यक्रम चालू झाला आहे. एक झाल्या,
दाजी
तिकडं तळवट त्याला हाणायला.
झालोय.
मडके फोड कार्यक्रम तोंड बांधूनच असतो.
बघून मग असं खेळ काय बघून असतो काय? आता आरू का आरू मावई.
हायत ना बाबा.
हा हा पापुरीचं तोंड बिंड दाखलं किती विचारताय.
नाही दिसत. लय लांब नको तिकडं कशाला.
हा मग आता माणूस
तिकडं माणसांना हाणीन एखाद्याला लागल.
नाही बाजूला व्हायचं आपल्या काले म्हणून.
आरोही मडके फोडण्याचा कार्यक्रम करत आहे.
ती सांगत आहे आरूला.
एक,
आडवा नकोय.
टाक टाक हान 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 आरू हान. माग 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 हान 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 माग हान वर हान हान हान.
दोन, तीन. संपला कार्यक्रम. बंद करा, मारू नका.
तीन त्यांच मध्ये काय होणार आहे?
थांब.
ए त्याला घ्या त्याला घ्या.
बाबा उचलाय बसलाय.
याच्या मध्ये जास्त काहीतरी.
मावडे जरा नीट हात.
अंदाज घे की जरा.
अंदाज घेऊन ओ सांगू नका, आता सांगून खेळ होतो का? दोन झाले.
नंबर देणार नाही.
बक्षीस कसं मिळायचं? तीन संपला विषय.
ते समोरच आहे. डायरेक्ट पुढे जायचे शंभू, डायरेक्ट पुढे जा, डायरेक्ट पुढे जा. सरळ जा, सरळ जा, मी सांगते तुला. हान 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 हान.
अरे वा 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 वा.
ते आधीच नव्हता आणत.
मी पहिला नंबर आला का?
काय पाहिजे सांग की तुला.
पुढच्या वर्षी चांगलं अजून चांगलं बोललं तर आहे का नाही?
सावकाश आल्यावर का एखाद्या डोकं नका फोडू.
अहो, तुम्ही बोलल्यावर तिथं समजतं त्याला.
काय समजत कोणाला? सावकाश.
हळूच मारायची काय?
एक. दोन.
जर काठी.
हा, सोडा त्यांना. सोडा.
कोणापेक्षा? हा का?
एक झाला बरं का. सावकाश आणा, एखाद्याला मारू नका. हा, दोन. अरे तसं कशाला फसावता? बसू नका, तुमच्या मनाने जाऊ द्या.
तिला मागे फिर, मागे जा, मागे घे, अशी इकडे घे.
हो.
घे मागे घे.
दिसतंय का बघा.
बरोबर आहे, ते बरोबर आहे.
बरोबर आहे.
बस, बस, बस.
तिने अंदाज ओळखलाय बरोबर कुठं आहे डबड मडक. एक, दोन,
नंबर देणार नाही असे नाही.
गेली देवाला भेटायला, गेली देवाला भेटायला.
भाऊ गपकी.
कसा काय नाही करायची हानपट.
आता ठोका.
देवाला भेटायला गेले इकडे तर माझ्या आवाजाने.
आणखी तात्याला इकडे कुठं आमच्या अंगावर आणतोय. एक, बाद झालं बाद. परत एक, दोन झाले. एकच राहिला चान्स आता. तीन,
नाही नाही, तुला लांब आहे, लय लांब टांगड.
नाही, घरी सोडा. ए, आडवं नाही करायचं. ए, नाही. अहो, हात दोन आपल्याला आडवं नको
हाण तू.
एक.
थोडं प्रेम आहे ना, काढ ती जागी.
काठी मॉडेल बरं का सावकाश आणणाऱ्या.
डबड्याला वाजलं तरी तुला
आता तर तुला सापडायलाच पाहिजे.
दोन,
सावकाश हाण रे नाही.
तीन. थांबा तिथंच बघा.
अरे एका जागेवर दोन दोन.
पहिला बाप्पाचा
बाबा त्यांनी अख्खा म्हणजे स्कार्फ घेतलं नुसते.
आता काय काय
ते पहा, मडके फोडण्याचा कार्यक्रम यश करीत आहे. एक, ए, बऱ्या, नक्की. तीन.
शंभूची का काढली त्याने?
अरे तिथं हुतात्मा होईल.
बाय बघा आता, नाही तर आमची आबरू घालू नका.
घाला.
सासऱ्याच्या डोक्यात.
सासऱ्या डोकं आणा.
भाऊ शांत बसा दोन मिनिटं.
बरं ते फोडलं नंबर आहे तरी पण.
फोडणार आहे ती.
काय तर चुकीचा निर्णय देता इथं.
बाप्या.
हे उरक पटकन. एवढा टाइम सकावायची.
एक,
हा.
तीन.
ए हात हात खाली ठेव.
एक तीन.
आणि पटकन.
दोन,
पावलं मोजून आलाय का तू बरोबर? परत तेवढं पावलं अ, गाडी खाली.
हा सोडा आता सोडा.
काय म्हणतो?
अरे बाप्या. अरे
ओ गबसा, कोणी काय बोलू नका. एक, दोन, तीन.
मडक्याला अंदाज घेतला नाही.
व्यवस्थित. हा, येऊ दे माघारी आता.
ए, इथं थांबव, इथं इथं ठेवतो बरोबर. अय, अरे गाडी बाप्या.
मंडळाचे अध्यक्ष मडकं फोडण्यासाठी तयार आहेत तर का? हे पहा, त्यांचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
ए मडका उचला.
मडकं अंदाज घेतला का बरोबर?
मंडळाचे अध्यक्ष फेल नाही गेले पाहिजे.
ए, लांब लांब ठेवा.
मडकं फोडण्याचा कार्यक्रम झालाच पाहिजे. एक,
साप पुढे तर रे.
अंदाज घेतोय.
आणि शांतीच्या डोक्यात.
हाण, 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 हाण तू.
थांबे.
दोन,
ए, बाप्यावर चिडीचं खेळ बाप्या.
अध्यक्ष गणले सगळं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
डबडं हलवलं ना.
डबडे अजिबात हलवत नाही कोण.
अहो अंदाज कळत नाही का?
ए, ए.
उरका. तीन.
नाही नाही डबडं जागे राहू दे तिकडं.
या मंडळाचे उपाध्यक्ष आता मडकं फोडण्याचा कार्यक्रम करीत आहेत बर का. या सर्व बाजूनी अंदाज घेऊन ठोका टाका. बाजूला होणार तर डोकं फुटेल एखाद्याचं. गणपतीच्या डोक्यात घालायची काय काठी?
ए, अरे गोरे, आतमध्ये गेला का लवकर उरक.
हा? बघा, अध्यक्ष मडकं फुटलं पाहिजे. ए, नाही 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 नाही, रॉंग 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 रॉंग. ए नाही नाही नाही, थांब, सोडू नको.
सरळ सरळ मारायचा, सरळ ठोका.
गाडी
नाही नाही, हाय ती जागा आहे.
बरोबर चाललाय.
एक चान्स झालेला आहे, दोन
हा एक चान्स झाला, दोन राहिले.
नाही नाही.
ए अरे एक चान्स होऊन गेलाय आबा. दोन दोन
गाव का सांगती
काठी बोलायला सावकाश आणा ना, त्या डोकं फोडताल.
पोराला मी आधी सांगितलं
तीन.
चेंज केलाय ते चिरता इथं होतं, इथं होता, इथं त्या दगडा होतं.
त्या मारल्यामुळे बदलले आम्ही.
नाही बोलणारच चेंज केला तुम्ही.
भाऊ तुमच्या अंदाज मी पण तेच करत होतो, पण तुमचा अंदाज
आबा दिसण्यासाठी मडकं फोड कार्यक्रम असतो का? हा? कशाला?
तुम्ही नका बोलू, गप बसा. ते अंदाज घेतात बरोबर.
ना अंदाज नाही घेऊ शकत.
ए, थांब, डोक्यात लागेल, थांब.
नाही नाही झाला अजून नाही.
ती बाटली बरोबर आहे ना?
हा? नाही नाही, सगळं जागा आहे. ए,
बदललाय
नाही नाही नाही.
बसा, बोलू
काय मांडू ठेवलं तुमच्या?
दोन संपला तीन.
आम्ही बाबाचे पडले.
नाही, बांधतच नको बांधू.
आम्ही ओढून बांधतो.
ए राजा,
ए, नको, दिसतंय ते आम्हाला. दिसतंय सगळं.
दोन झालं, ह्यांची पार्टी बिर्टी धरून बघा, पडतं.
ए, राजू वर घे.
त्याला नाही रोडला तिकडे मला लय हिंडावलंय, थांबा.
आबा, थांब.
नाही नाही.
ए, थांबा थांबा, बरोबर आहे, थांबा जागेवर म्हणतो.
दिसतोय.
हा, हाण बाप्याला डोक्यात.
फोड डोकं, फोड, बरोबर आहे.
बाजूला तुम्हाला
ए, झालं, तीन धोका झाला की आता?
नाही अजून एक बी नाही. एक, दोन, तीन.
लागलाय
ए, बाबा, लागलाय लागलाय.
असं मारलं ना ती काठी वर येताना लागली.
माझं लागलेलं तसं
तात्या, खाली नाही, तसं नाही. एक शेवटचं हा, एक चान्स.
ए, बरं, त्याला परत चान्स.
परत एक चान्स.
हलवू नका तिथून.
बाप्या बाद झालं. डोकं फुटलं.
हा, द्या, तीन चान्स द्या त्याला परत.
नाही, एकच आहे.
एक साथ नमस्ते टाका.
दोन दोन प्लेअर आले.
दोन प्लेअर आले का?
दोन प्लेअर आले.
दोन प्लेअर आले खेळायला.
ऑलिम्पिक मधले प्लेअर.
बघितलं ना, नव्हतं लागलं.
पाण्यातलं नाही.
पाण्यात नाही, हाताने फोडायचा.
भाऊ टप घेऊन ये दोन.
बापू, काठी दे बापू.
टप घेऊन ये.
अ, बापू, यातली मोठं हे आणलं का?
हा, उपसमितीने नकार दिला.
कोणी कोण?
भाऊ, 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 तात्या तात्या आणि भाऊ आहे, तो कसा? तात्या आता म्हणतो.
भाऊ, मग जास्त.
बक्षीस देणार नाही आम्हाला.
बरं, डोकं फोड. बरोबर आहे.
त्यामुळे जिंकतात लोक.
डबल बॉल येतो.
एक, तीन.
थांब थांब थांब.
एक झाला एक.
फिरवा, फिरवा, परत फिरवा.
अ, इकडे इकडे नाही, तो डोकं फोडते.
दादू, ए दादू, ए दादू, इकडे.
ए, फिरवून द्या. ए, पळ बाजूला.
ए, नाही, तसं नाही करायचं.
ए, असं काय करताय तुम्ही? मग पाय लागलो काय होतं?
ते कळतं ना अंदाजे.
अंदाजे तेव्हा.
बरं, तो डोकं फोडणार.
ए, परत नाही, नाही, तसं नाही.
नाही, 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 पाय आणलाय काय बस, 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 हा. खाना तिकडं कोणाला काय.
अरे गबस की.
बरोबर आहे.
टाळकी फोडू दिलं तर काही नाही.
आवाज डोकं आहे.
ए, एवढं नको दाखवू.
ए, दोन झालं का?
बस, थोडं पुढं सरक आता. जोरात टाक.
एकच चान्स राहिला बरं का तू यासाठी आता.
आवाज बरोबर.
बरोबर आहे, आबा. टाक, जोरात टाक बघ.
टाक खाऊन.
टाक जोरात.
शेवटचा चान्स येतो यासाठी.
बस, थांबा, थांबा, थांबा.
ए, लय चापटीला काही. ए, नाही, नाही, लय चापटीला.
त्यावेळेस फुटबॉल प्लेअरला परमिशन नाही असं ते असते.
पाय चाप नको आता अजिबात. पाय लागला तरी झालं म्हणून नका तुम्ही मला
झालं झालं.
कार्यक्रम नसतो.
नाही, त्यासाठी शेवट घेऊ परत आपण.
हा.
दिसतं नाही फोडायचं, घेऊ परत आता. ते म्हणजे दिसतं नाही म्हणून म्हणलं परत घेऊ नंतर जा.
डोळं उघडं ठेवून.
डोळा उघड ठेवून परत घेऊ एकदा.
एक,
हा, बस.
दोन,
तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ?
तीन.
आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.
झालं का? किती नंबर?